Success doesn't happen by chance. It is designed, engineered, and built. The most successful, the most trusted, the most awaited real estate and construction showcase, presenting Dalan, organized by Credai Kolhapur, where iconic builders unveil landmark projects, where innovation meets elegance, where the future of living takes shape, from steel to structure, from interiors to inspiration, from homes to lifestyles. Dalan, 30th January to 2nd February 2026, Mahasainik Darbar Lawn, Kolhapur.
नमस्कार, महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळे आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिकेत जनसुराज्य शक्ती पक्षाला मोठी लॉटरी लागलेली आहे. केवळ एकमेव सदस्य निवडून आला आणि पहिल्यांदाच उपमहापौर पदाची संधी जनसुराज्य पक्षाला मिळत आहे. याशिवाय 5 वर्षे स्थायी समितीचं सदस्यत्व सुद्धा. त्यामुळे जनसुराज्य शक्ती पक्षाला मोठी लॉटरीच लागल्या. जवळजवळ 29 जागा लढवल्या, 27 जण मैदानात होते, दोघांनी अचानक माघार घेतली आणि एकमेव नगरसेवक निवडून आला. तरीही जनसुराज्य शक्ती पक्षाला मोठी लॉटरी लागली आहे. आमदार विनय कोरे, प्रदेशाध्यक्ष समित कदम यांनी रात्री उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली आणि उपमहापौर पदाची मागणी केली. उपमुख्यमंत्री शिंदे यांनी ती तातडीनं मान्य केली. यामुळे आज अक्षय जरग हे उपमहापौर म्हणून आपला अर्ज भरतील. 6 तारखेला त्याच्यावर शिक्कामोर्तब होईल. म्हणजे जनसुराज्य शक्ती पक्षाचा एकमेव नगरसेवक असताना सुद्धा मोठी लॉटरी या पक्षाला लागली आहे. यापूर्वी या पक्षाचे 2 महापौर झाले होते, सई खराडे आणि उदय साळोखे. आता उपमहापौर म्हणून विक्रम जरग यांचे सुपुत्र अक्षय जरग हे उपमहापौर होतील. आज दुपारी अर्ज भरला जाईल. भाजपला पाठिंबा देण्याऐवजी जनसुराज्य शक्ती पक्षानं शिवसेनेला पाठिंबा देत मोठी लॉटरी मिळवलेली आहे, उपमहापौर पद मिळवलेलं आहे. त्यामुळं आता शिवसेनेला उपमहापौर पद मिळणार नाही. त्यांना आता प्रतीक्षा करावी लागेल तब्बल 20 महिन्याची. आता लवकरच महापौर म्हणून रुपाराणी निकम यांच्या नावाची घोषणा उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील हे करणार आहेत. याशिवाय काँग्रेसच्या वतीनं बिनविरोध निवडणूक न होऊ देता उमेदवारी अर्ज भरले जाणार आहेत. त्यामुळे सचिन शेंडे किंवा विशाल चव्हाण या दोघांपैकी एकाचा अर्ज भरला जाईल महापौर पदासाठी. उपमहापौर पदासाठी सुद्धा काही नगरसेविकांचे नावं चर्चेत आहेत. त्यामुळं दुपारी कळेल की त्यांचं कोणाचं नाव असेल. त्यामुळं आता महापौर रुपाराणी निकम आणि उपमहापौर अक्षय जरग ही नावं जवळजवळ निश्चित झाली आहेत. दुपारी 3 वाजता अर्ज भरले जातील. 6 तारखेला या दोन्ही नावावर शिक्कामोर्तब होईल. या सगळ्या राजकीय घडामोडीत जनसुराजनं मात्र फारसं उमेदवार निवडून न येताही पदाधिकाऱ्यांच्या एकूण वाटपात मात्र मोठी लॉटरी त्यांना लागलेली आहे. शिवसेनेच्या वतीनं सत्यजित जाधव आणि अभिजित खतकर ही दोन दोन नावं चर्चेत होती. यांना मात्र आता 20 महिने प्रतीक्षा करावी लागणार आहे. धन्यवाद.
कृषीप्रधान भारताच्या प्रगतीसाठी गतिमान पाऊल भीमा कृषी. विचार नवीन शेतीचा, शेतीविषयक नवनवीन तंत्रज्ञानाचा, अत्याधुनिक शेती अवजारं, बी बियाणं, खतं, कीटकनाशकं सर्व काही एकाच ठिकाणी. पशुपालन, कुक्कुटपालन, कृषी व्यवस्थापन आणि सिंचन. शेतकऱ्यांच्या समृद्धीचा विधायक विचार, कृषीपूरक व्यवसायाचं परिपूर्ण मार्गदर्शन. खासदार धनंजय महाडिक यांच्या विचारातून साकारलेलं पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठं कृषी आणि पशु प्रदर्शन. 400हून अधिक कंपन्यांचा सहभाग, तसंच भीमा कृषी पुरस्कार, महिला बचत गटांचे विविध स्टॉल्स, विविध जातींच्या पशुपक्ष्यांचं प्रदर्शन. भीमा कृषी आणि पशु प्रदर्शन दिनांक 6 ते 9 फेब्रुवारी 2026, मेरीवेदर ग्राउंड, कसबा बावडा, कोल्हापूर.
हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणारं.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.